सोयाबीनच्या हंगामात सकाळपासून संध्याकाळपर्यंत थकलेल्या, दमलेल्या, परिस्थितीनं खचलेल्या, आर्थिक परिस्थितीनं खचलेल्या आणि ह्याच आर्थिक परिस्थितीपायी सोन्यासारखं पिवळं धम सोयाबीन दिवाळी पुढं आहे म्हणून 3500 रुपयाने विकून मार्केटातून खाली बारदाना घेऊन हिरमुसलं तोंड घेऊन घरी आलेल्या माझ्या अन्नदात्यांनो. मित्रांनो, एक सिनेमा आला होता, त्या सिनेमाचं नाव होतं सिंगम, माहित आहे? त्यात काय अजय देवगणचा सिनेमा होता, त्याच्यामध्ये एक गाणं होतं, आता माझी सटकली. एवढूस लेकरू दाखवते त्याच्यातनी आणि ते सुद्धा म्हणते आता माझी सटकली. मला राग येतो. पण मित्रांनो पहा, सोयाबीन काढून झालं, चारचा धन्य नावरे झाला. कितीचा? चारचा. निसर्गानं आपली ठोकली. सोयाबीन काढून झालं, चारचा आवरे झाला. मी अजून मार्केटात नेलं नाही, पण दिवाळीच्या समोर दिवाळी आहे, खिशात पैसे नाही म्हणून शेजाऱ्यानं, रिअल सांगत असतो मी, मी जे बोलतो ना ते मी बनावटी काहीच म्हणत नसतो. काही बा आलो वेळेवर आणि जोडलं. शेजारच्यानं काल सोयाबीन विकायला गेलो, माझ्या अंगणात त्यानं वप टाकलं होतं, त्यानं 3-4 कट्टे 3-4 पोते नेलं. सोन्यासारखं सोयाबीन आहे. माझ्या इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, युट्यूबवर पाहायचा तुम्ही तो व्हिडिओ. बसलेला आहे एक नाही कसा बन्यानीवर माणूस तो मित्र, हकीकत मधला विषय आहे तो घरापासचा. काल परवा मी तो व्हिडिओ टाकला होता. तर तो आला सोयाबीन विकून 1:30-2 वाजता आणि बाजून माझ्या सोयाबीन वाव घातलं, त्याचंही सोयाबीन वाव घातलं आणि बसला त्या सोयाबीनच्या गंजीवर. काय म्हटलं, काऊन रे? म्हणे दादा 3600 रुपयानं गेलं म्हणे माझ्या सोयाबीन, पिवळं थम सोयाबीन पांढऱ्या फुलावालं. आता मला सांगा, एकरी 4 क्विंटल पिकलं दादा, त्याला आपण 4000 जरी भाव धरला पण 3500नच खपलं, आणि 4 दिवस ठेवून 4000 रुपये भेटला बी. एका एकराले तुम्हाला 17 ते 18 हजार रुपये लागते.
थांबा ना हो.
आज सोयाबीन तुमचं 4 ते 5 क्विंटल एकरी पिकून राहिलं आणि विकून आलो आपण 3500 रुपयात. मुदलाच घाटा इकून राहिलो, घाट्यानं माल विकतो, पण आपली काही सटकत नाही ना, आपल्याला काही राग येत नाही. मलाही आपली सटकते कुठं? आपल्या बांधावर, आपल्या धुऱ्यावर दुसऱ्याचा बैल आला तर आपली धनारून सटकते. आपण 2 मिनिटात फुंडरी तुंबीवर येतो, पण ही व्यवस्था आपल्याला रात दिवसा लुटून खाऊन राहिली. आपल्या अंगातलं रक्त, रक्त तुमच्या अंगातला घामच नाही तर रक्त बी पिऊन राहिली. कोण तरी व्यवस्था इथली, इथली सत्ता, पण आपली काही सटकत नाही ना, आपल्याला काही राग येत नाही.